नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर अ, दोन दिवस जरा तब्येत बरोबर नव्हती, जमाच नाही होता, कारण की डोक्या खूप दुखा होता सर्दीन. तर अ, मागे आपण बघितलं रोज आम्ही तरव पेरलेलो, तर तो थोडं थोडं त्याचे कण इल्लेले हिरवे हिरवे आणि पालेभाज्यांची पण लागवड आपण केलेली होती. तर बघूया किती पीक इला आता आणि तरव पण बघूया किती सोईलो तो. तर चला मग त्यासाठी पायऱ्यात जाऊया. तर मम्मी पुढे गेलीच हा, मी मागणं आता साडेदहा वाजलेत आणि जाते हळूहळू, ऊन पण असा तरी पण चला जाऊया. तर अ, मंडळी बघितले मागे, त्याच्यानंतर काय मागा फरकच पडाना फरकच पडाना तब्येत डाऊनच होऊ लागली. त्याच्यानंतर अ, गायचा तूप जेव्हा मी लायलं तेव्हा माका जरा बरं वाटलं. आणि सर्दी आता कशी सैल पडली आहे, कारण की सुकी सर्दी होता कामा नये कफ वगैरे, कारण की ते आपल्याच जीवाक धोको असता त्याचो. तर आता हळूहळू आई होणार लागली, जाऊन तरी ये घरात तरी बसून काय करू. सगळी मंडळी गेली शाळेत, साक्षी पण गेला कॉलेजमध्ये सकाळीच. तर आत्ताच मी पोचले असे पायऱ्यात. तर हिरव्यागार तर समोर दिसतं सगळ्या नजरेच्या समोर. चला बघूया, आधी तर हो बघूया, त्याच्यानंतर परड्याकडे जाऊया. बघूया मम्मी आपणा खिस्सा गावता ती की लाकडांका गेली, कारण की आता लाकडांका पण जाऊचं सीझन चालू झालेला असता कोकणात. तर अ, माझी ना बरेच दिवस झाले म्हणजे इच्छा होती की घोडेमुखच्या जत्रेक जावची, ती पूर्ण झाली. योगायोग चांगलं जुळलं, जाव गावलं आणि बघलंय जत्रा, भारी वाटलं. एक इच्छा तर पूर्ण झाली, कारण की खूप ऐकान होते त्या जत्रेबद्दल आणि शेवटी गेलंय अचानक. असं म्हणजे महिनोभर काय अगोदर ठराव नव्हता, फक्त जाऊचा जाऊचा ह्या मनात घोळत होता. तर अ, हे बघा हे असं तर हो. तर अ, मंडळी इल्लेला असा ह्यो आमचं वांगणाचं तर हो बघू शकताय. आणखी पाच सहा दिवसांनी याची चांगल्या प्रकारे वाढ होतली हा. ह्या पण वापलत लयलो हा. आणि हे सगळे वापले फोडून घेतलेले असत नांगरणी करून. तर आता आपण जो तरव पेरलो वांगणाचो तो बघितलो, तर आता रो पेरलो म्हणजे जो फक्त नडाचो लागता, आपण तो बघूया. तो समोरच्या आपल्याला असा म्हणजे डुराच्या आपल्यात केलेलो. तर ही ते डुराची आपल्या ज्याच्यात आम्ही रोव पेरलेलो भिजत घालून. तर बघू शकता याच्यात पाणी असा आणि हे काय तरव काढून दुसरीकडे लावची गरज नाही, ह्याच्यातच नडणी करू होई. मम्मी तर परड्याकडे नाही आ, बहुतेक मांगराकडे वगैरे गेली असतली हा, कारण की झाडू वगैरे मारूची असता. ही बघा ही नारळ शापच मेली आणि ती पण आता मराक टेकलेली हा. भासमाई याच्याची अलकुलीले, हे बघा ह्याच्यात अलकुल घातलेलं आहे. ही तांबडी भाजी आणि चिटके होते याच्यात.
काकीनी अगोदर लाल भाजी पेरलेली आणि मम्मीन पेरूच्या आधी, त्यामुळे तिची इलिया. आणि ही आमची लाल भाजी. आणि बहुतेक ह्या गावात जा घातल्यानी आहे त्याच्या खाली आव्हान असा असं मग वाटतं. बघूया कसला बियाणं असा आता, कारण की आव्हाना कशाच प्रकारे घालतात आणि गवात टाकून त्याच्यावरती शिपला जाता. तुमच्याकडे पण अशीच पद्धत केली जाता काय, तर कमेंट करून नक्कीच सांगा. अजून येऊक नाही, बहुतेक आताच घातलेला हल्लीच. तरी आव्हानच असतात, आव्हानाकच अशा प्रकारे करतात. आणि ती एक ओळ कशासाठी आहे ती माहीत नाही, कदाचित ऊल वगैरे असतात. ऊन इतक्या कडक लागता की भिरभिराक झाला माका. बाबा टेन्शन, डोक्या वगैरे दुकान सर्दी चाललंय खूप वाईट एकदम, कंटाळा येता, डोक्या वगैरे सगळा उसळता. मम्मीक आवाज दिलाय पण ओपन देईना, ती बहुतेक मांगराकडे येऊक नसात अजून. मम्मी तर गावाक नाही, पण आमचा आत्या तडे काहीतरी करता, तर चला बघूया. आत्यान पण तिसर ऊन घातलेलं आहे, त्यांच्या अगोदर घातल्यान, ही बहुतेक काल नाही तर परवाच्या दिवशी घातलेली असतली हा. तर चला आत्याकडे जाऊया.
काय
काय करता आत्या?
बाय काय करतोय, भेंडे हाडले त्यांच्याकडून घाली होते.
भेंडे. आणि ह्या आता आव्हान घातलं तर इला काय?
हो ते ऊल आणि ते आव्हान घातले तर अजून हाली घातले.
ऊल हाली घातलं तर ह्याचे मग बिये देऊचे लागतात ना, वरती येतात फुला कसे ते.
हिका ना ते कांद्यात येतात ना, बियाक घालतो उली.
हां हां. तर ही ऊल घातलेलं आणि कितके दिवस झाले?
उली त्या ऊल घातल्या आपला सात दिवसांनी ढाकणा येतात.
हां हां. तर ही आता ऊल घातला ना कांद्यासाठीची, आणि अवान ही सर हल्लीच घातलेला, जर ढाकून ठेवलेला आहे सर. अवान म्हणजे मिरचेचा, मिरचेचा रोप.
मिरचीच.
आणि सर भेंडे घालता. तर जरा ती सर आताचा परडा वगैरे बघलाय, ऊल लायला ना, आव्हान पण लायला ना. आणि आता मी घरच्या दिशेने चाललंय, कारण की आता तरी नाही होतलास तरी माका सगळीकडे फिरासर बारा वाजले. थांबलंय जरा आताच्या गोष्टी, चार गोष्टी चांगल्या तत्वाच्या ऐकलंय. आणि आता घराच्या दिशेने चाललंय, कारण की मम्मी माका गावाकच नाही, ती बहुतेक फारिस्टात गेली तडे काटियांका वगैरे असतली. कालच नव्हती काटियांका जातलंय, पण माका नको होतल्यान, कारण की तांबे वगैरे असतात आणि आजारी पण होते त्या कारणास्तव. तर ना आता आमची जत्रा येता. गेल्या वर्षी मी जत्रेक नव्हतंय, ह्या वर्षीची जत्रा एन्जॉय करतलंय. येत्या दहा किंवा दहा किंवा अकरा तारखेला आमची जत्रा असतली या वेर्ल्याची. तुमका आमंत्रण दीन या पुढे, अजून खूप टायम आहे जत्रेक. तर मंडळी पायऱ्याच्या वाटेकच ना मम्मीनं आमचं असं सरलो टाकला ना, मी आता चिनोटेरसून वळखलं आमचं सरलो तो आणि सांगितलेलं पण थांबा दाखयतंय.
तर ह्यो बघा घुशीचो लगेच वास इलो पंकजच्या भाताचो. तर ह्यो सरलो असा. हिचा आडूचा कारण असा की आमच्या चौकूच्या आजाक आजाक तडे चौकूक भरण्यासाठी म्हणजे ढोरा असत ना त्यांच्यासाठी आणलेलो होतो, पण आजो आमचो येवकत नाही, त्याच्यामुळे तो वाट्यारच असा. बघूया आता कधी येता तो आणि सरलो घेऊन जाता तो. गंप्या काकाची गाडी लागली आहे sir, Access one twenty five. हो ते गंपो काका आणि बाबा होट्यात गेले चार हाडूक. तर ह्यो पायऱ्यातलो रस्तो तडे गेला तो बाद्यातलो रस्तो हा खाली, आणि ह्यो आमचा आता घरचो रस्तो. तर बाहेर असून आत्ताच घराकडे येलाय. सेकंड दी सेकंड दी सेकंड तोंड नको सेकंड दी खडे चढता. हा हे बघ हे सेकंड सेकंड हे बघ चाटता काय. <laughs> उठ चल उठ उठ बाई उठ चल, आमका पाणी बिणी पिऊन ये चल. तुझा काय उठ रब्बल दे
आव येतली.
सखी. बघा बघा बघा. हा
आव येतली का?
मम्मी काय झाला का?
काहीतरी झाला. माझा फोटो किती काहीतरी असं बोल.
<laughs> परग्या आणि निघतील शाळेतून खेळ होते काय? सरान वेगळे कपडे घातले ना आंबोलेक.
आंबोलेला
तर आत्ताच परी आणि लेट इलियत. हो
ती कसली त्या बबी काय भूषणचा मोठा बहीण
<laughs> तर परग्याने इली तशी मी लगेच टेरेसवरती इलाय. तर मस्तपैकी संध्याकाळचा सूर्यास्ताचा एक व्ह्यू घेतलाय. तर मंडळी चला मग, चंद्र पण इलो हा, हडे चंद्र आणि हडे सूर्य ह्यो येता तसं ह्यो मावळतात. गे काय ऐकतं काय ऐकतं काय ऐकतं?
हा काय हाडलं
<laughs> कळशी उभी घेऊन काय उभी रावलं कळशी आणि गप ऐकतो काय?
काय रोज तले बघतोय माझी काठी
खडे होत गाटिया.
तिका पडली मुगो ठेवूनच ना त्या बघी.
हो हां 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 ठेवनत ना. तर संध्याकाळ झाले काय लोक सगळे आपापल्या कामाकसून येतात. तर मी आणि साक्षी जरा खाली जाऊन होतो नदीवर, कंटाळा येलो दिवसभर घरात घरात. तर हिसर आता सगळेजण शाळेत सुनिले काय खेळतात. अ भार्गव भार्गव खडे गेलो?
भूषण लढाई करतो.
ए हडे तुमच्या घरात युद्ध कसला झाला?
गुड्डा येतो.
कोणाक? थांब थांब ऐक तरी काय झाला?
एक शॉट मारते तू काढा.
अगं घरात भांडण
भांडण ती किती पार्टिसिपेट झालं ना?
पार्टी करू घरात जाऊन दी
काय दी पेन बिन बघ खेच्यार भांडण झाला.
हा
ह्यो बघा गौरांग गेलो. हो पेन पडलो पडलो पडलो. <laughs> <laughs> काय आला
म्हणा म्हणा घरात माका माहित ना वडत नाही
तन्मय म्हणून झाला तुका माहित नाही. आणि अडे पॅन कोणी उजळला?
परीन.
परी वगीच परीचं नाव सांगता आमच्या, खोटा बोलतो.
हो परीन उजळले. हो खरा हो परीनच उजळले.
हे बघ आमच्यावर मारशात बॉल. हाय ग बघला.
कसले बुक जोडा मेले.
तर यांच्या आता मेंबर जमलेले. धरे भार्गव
बॉल दी बाहेर घे दी मरे. अरे बाहेर घे दी भार्गव दी.
हे कडे उडेल आउट काय. तर त्यांचा निरोप घेत आता आम्ही असं खालती जातो आणि तोपर्यंत आता परी बिरी गेला निघताच घराकडे. तर तो भूषण असा आमच्या आवडातला सगळ्यात कॉमेडी पार्ट कार्टून परीबरोबरच असा तो चौथीतच. तर चला मग आम्ही कशी संध्याकाळच्या वॉकिंगसाठी इल्लेलो. उद्या भेटा आपण एक नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.